नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMYच्या YouTube चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण काही शब्दांचा वापर पाहणार आहोत. बघा, इंग्रजी ह्या शब्दांशिवाय म्हणजे इंग्रजीची वाक्यरचना ह्या शब्दांशिवाय तुम्हाला जोडताच येत नाही. म्हणजे ह्या शब्दांची तुम्हाला गरज लागतेच आणि ह्यांचा वापर तुमच्या दैनंदिन व्यवहारामध्ये आहे. कुठलीही वाक्यरचना असू द्या, मराठीची असो किंवा इंग्रजीची असो. प्रथम तुम्हा सगळ्यांना thanks, तुम्ही भरपूर मला सपोर्ट केले. माझे दोन हजार सबस्क्रायबर म्हणजे त्याच्या अबोव्ह झालेले. तुम्ही सपोर्ट केल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं thanks, मनापासून धन्यवाद. असंच तुम्ही मला सपोर्ट करत राहा. आणि ही जी माहिती आहे, हे जे वेगवेगळे कन्सेप्ट मी घेऊन येतो, हे तुमच्या मित्रांमध्ये, तुमच्या मित्रपरिवारांमध्ये किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये जे खरंच शिकणार आहेत तुम्ही त्यांना शेअर करा. ओके, आणि काय डाऊट असतील सेशन्समध्ये तर प्लीज मला कमेंटमध्ये कमेंट करा, किंवा तुम्हाला इथं स्क्रीनवर तुम्हाला माझं इंस्टाग्रामची I D दिसेल, त्या आय डीला तुम्ही फॉलो करा आणि त्याच्यावर तुमचे डाऊट्स वगैरे तुम्ही मला विचारू शकता. ओके, पहा आता हे जे कुठले शब्द आहेत बघा, इथं जे मी बोर्डवर दिले हे नाही आहेत, हे नाही आहेत, तुमचं डायरेक्शन क्लिअर करून देतो, हे शब्द नाही आहेत, पण ह्याच्यातल्या एका शब्दाचा वापर होतो. काय यातल्या एका शब्दाचा, जसं की बघा एव्हरचा, आधी ह्यांचं समजून घेऊ. एव्हर म्हणजे काय, कधी, आणि नेव्हर म्हणजे काय, कधी नाही. आपल्याला ह्याचा वापर नाही करायचा, आपल्याला फक्त ह्याचा वापर करायचा आहे. पण कुठल्या शब्दांच्या पुढं बघा, कुठल्या शब्दांच्या पुढं करायचं आहे, जसे की बघा तुम्हाला लिहून देतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. लेक्चर पूर्ण पहा. बघा, what plus ever काय झालं, what ever, काय what ever काय झालं, what ever. नंतर काय आहे तुमचं, how, how plus ever म्हणजे काय, how ever. नंतर आहे तुमचं हू प्लस एव्हर म्हणजे काय, हू एव्हर. त्यानंतर आहे तुमचं when plus ever म्हणजे काय, when ever. नंतर आहे वेअर प्लस वेर एव्हर. नंतर आहे तुमचं हुम, हुम प्लस एव्हर म्हणजे काय, हुम एव्हर. त्याच्यानंतर आहे शेवटचं which plus ever whichever. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. हे जे सात आहेत हे डब्ल्यू एच, ह्याच्यानंतर तुम्हाला काय वापरायचंय? एव्हर. काय? एव्हर. मग काय झालं? Whatever, however, whoever, whenever आणि व्हेरेवर आणि हुमेवर आणि which ever. मग ह्याचा अर्थ काय होतो? बघा, तुम्हाला व्हॉटचा अर्थ माहितीये काय, पण इथं याचा अर्थ व्हॉटचा अर्थ काय होत नाही. हाऊचा अर्थ कसं, किती, राईट, असा नाही होत. त्यासोबत तुम्हाला अजून एक शब्द वापरावा लागेल. मग कोणता आहे? हुचा अर्थ, हुचा कोण नाही होत तसं, वेन नाही होत, राईट. ह्यांचे जे पहिले अर्थ आहेत प्रश्नार्थातले ते होत नाहीत, कारण की ह्याच्यानंतर जो शब्द लागलेला आहे तो एव्हर. काय? एव्हर. आलं लक्षात? आता आज या सेशनमध्ये आपण ह्या पहिल्या तीन, कुठले हे जे पहिले तीन आहेत, what, how आणि हु, ह्यांच्या वाक्यरचना पाहू आणि त्यांचा अर्थही तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा अर्थ कसा होतो ते आपण या सेशनमध्ये पाहू. ओके, बघा, खूप सोपा कन्सेप्ट आहे. यासाठी तुम्हाला थोडासा सराव करावा लागेल. ज्यांनी सराव केला त्यांचे इंग्लिशचे कन्सेप्ट क्लिअर, ज्यांनी नाही केला त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाही. बघा, पहिलं जे आहे काय तुमचं what plus म्हणजेच काय what ever. What एव्हरचा अर्थ काय होतो बघून घ्या. बघा, जे जे, नंतर आहे जे काही, नंतर आहे काही झालं, नंतर काय जे काय, जे काय. बघा, आता तू जे काही करू शकतोस ते कर. काय? तू जे काही करू शकतोस ते कर. ह्या वाक्यरचना तुम्ही लिहून घ्या वहीमध्ये तुमच्या. तू जे काही करतोस ते करू शक कर म्हणजे काय? Do whatever you can, म्हणजे तुला जे काय करायचंय तू ते करू शकतो. बघा, जे काही आलं का त्याच्यामध्ये? नंतर आहे बघा, जे काही होईल ते होईल. जे काही होईल ते होईल म्हणजेच काय? बघा, इथं सुरुवातीला whatever will be comma will be. Okay, whatever will be will be, जे काय होईल होईल. त्यानंतरच बघा, काही झाले तरी मी तिथे जाईन. बघा, काही झालं, whatever happens I will go there.
काय? जे काय होईल, काही झालं तरी मी तिथे जाईल. काय? काही झालं तरी मी तिथे जाईल म्हणजे whatever happens I will go there. हा लक्षात. त्याच्यानंतरची वाक्यरचना बघा, जे काही माझ्याजवळ आहे ते खऱ्या अर्थाने माझं नाही. बघा वाक्यरचना, जे काही माझ्याजवळ आहे ते खऱ्या अर्थाने माझं नाही. बघा याची वाक्यरचना, whatever I have got, whatever I have got is not mine in a real sense, in a real sense. Whatever I have got is not mine is in a real sense. म्हणजेच याचा अर्थ काय, जे काही माझ्याजवळ आहे ते खऱ्या अर्थाने माझं नाही. ओके, आता त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा काय आहे, हवामान काही असो किंवा कसंही असो. काय? ह-, हवामान कसंही असो किंवा काही असो, आपण वेळेवर निघू. ओके, म्हणजेच बघा, we will, we will leave on time whatever the weather. Okay, whatever the weather म्हणजे हवामान कसंही असो आपण वेळेवर निघू. बघा हा वाक्यरचना तुम्ही ना सुरुवातीला लिहा आणि पाठच करा आणि वापरा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की ह्याचा वापर कसा होतो. बघा ह्या बेसिक वाक्यरचना ज्या की तुम्ही रोज वापरताय, मी काय काय डिफिकल्ट वाक्यरचना घेतलेल्या नाहीयेत. बघा ह्याच्यानंतरच्या वाक्यरचना अजून व्हॉटच घेतोय. बघा, कारण काही असलं तरी तुला उशीर करायला नको होता. म्हणजेच काय, कारण काही असलं तरी पण तू उशीर करायला नको होता. बघा, whatever the reason, whatever the reason, whatever the reason you should not have been late. म्हणजे तू उशीर करायला नको होता, म्हणजे काही जरी असलं तरी तू उशिरा यायला नको होतं किंवा उशीर करायला नको होता. तुम्ही जे काही वाचलं ते समजावा. काय, तुम्ही जे काही वाचलं ते तुम्ही समजावा. म्हणजेच बघा, Whatever you read it comma explain it. Okay, जे तुम्ही वाचलं ते समजावं. बघा, तुम्हाला मी इथं व्हॉट एव्हरचा अर्थ समजावलेला आहे वेगवेगळ्या पद्धतीने. बघा, ह्या वाक्यरचना तुम्ही पाठच करा आणि ह्याला तुम्ही आहे तसंच तुमच्या लाईफमध्ये वापरा. बघा, तुम्हाला त्याचा अर्थ समजून जाईल कशा पद्धतीने वापरायचं आहे. त्याच्यानंतरचा आहे बघा काय, त्यानंतरचा आहे तुमचं हावेवर. बघा, व्हॉट एव्हरचा अर्थ भरपूर यूज होतो तुमच्या लाईफमध्ये, म्हणून मी त्याच्या बऱ्याच वाक्यरचना घेतल्या. आता हावेवर म्हणजे काय? बघा, याचा अर्थ काय होतो, कितीही आणि कसेही. कितीही आणि कसेही. बघा ह्याच्या वाक्यरचना, पहिली वाक्यरचना बघा, आपण कितीही वेगाने काम केलं तरी हे काम आपण वेळेवर संपवू शकत नाही. बघा, आपण किती जरी वेळ वेगाने काम केलं आपण वेळेवर संपवू शकतो का? नाही. मग ह्यासाठी आपल्याला काय वापरायचंय? हावेवर. बघा, however, however fast we work, we cannot, we cannot finish this job on time. काय इथं अर्थ काय झालाय? कितीही. आता दुसरं बघा, तुम्ही कसेही राहा पण आपल्याला निर्मात्याला म्हणजे आपल्या निर्मात्याला विसरू नका. तुम्ही कसेही राहा पण आपल्या निर्मात्याला विसरू नका. म्हणजे पहा, however you live, live, don't forget your creator. Okay, तुम्ही कसेही राहा पण आपल्या निर्मात्याला विसरू नका. बघा, इथं मी दोनच अर्थ दिले, कितीही आणि कसे. बघा, ज्यांचं न्यूज न्यूजपेपर, ज्यांचं रीडिंग म्हणजे थोडक्यात सांगा ज्यांचं रीडिंग स्ट्रॉंग आहे हे शब्द त्यांना सारखे आढळणार. ओके, त्याच्यानंतरचा आहे हुएवर. काय त्यानंतरचा आहे हुएवर. बघा, आता हुएवर म्हणजे काय? ज्यानेही, यांचा अर्थ ज्यानेही. नंतर आहे जो कोणीही, जो कोणीही किंवा ज्या कोणी, ज्या कोणी, कोणी नाही, जो कोणी किंवा ज्या कोणी. नंतर आहे कोणीही. बघा, ज्याने हे काम केलं, सॉरी, ज्याने हे केलं त्याला स्वतःची लाज, लाज वाटली पाहिजे. म्हणजे ज्यानेही हे केलं त्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. म्हणजे बघा, who, whoever has done this, done this should be ashamed of himself. काय, ज्याने कोणी हे केलं त्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. बघा, त्याच्यानंतरचे वाक्यरचना, जो कोणी असेल त्याला मी घाबरत नाही. आपण म्हणतो ना, हे तू कोण असेल मी तुला घाबरत नाही, बरोबर? कोण आहेस तू नाही माहित, म्हणजे त्यावेळेस काय वापरायचं आपल्याला, हुएवर. काय, हुएवर, सॉरी, इथं हुएवर तुम्हाला सुरुवातीला नाही, I don't fear him whoever he may be. बघा, तू जो कोणी असेल मी तुला घाबरत नाही, बरोबर? जो कोणी, whoever you may be, जो कोणी, I don't fear you किंवा I don't fear him असे म्हणू शकता. I don't fear you whoever you may be, मी तुला घाबरत नाही, तू कोणी का असत नाही, राईट? म्हणजे बघा, what ever आणि हावेवर आणि शेवटचा आहे हुएवर, ह्या तिन्हींचा मी तुम्हाला वाक्यरचनांमध्ये वापर करून दाखवलाय. बघा, ह्या तीन मध्ये तुम्हाला काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा ह्या वाक्यरचना पाठच करा थोडे दिवस. ओके, त्यानंतर तुम्हाला हळूहळू थोडीशी आयडिया येऊन जाईल, तुम्हाला सवय होऊन जाईल. ओके, मग ह्या वाक्यरचनांचा तुम्हाला करेक्ट वापर कसा करायचा हे लक्षात येऊन जाईल. आता ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ते नंतर जे चार उरलेले आहेत ते पुढील सेशनमध्ये घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.